ज्याचा अंत अद्यापही कुणाला कळला नाही असा अनंत महासागर, हे महासागर आपल्या चरणी टिटवी कोटी कोटी
आहे मंगलमय आशीर्वाद, पण आश्चर्य वाटू लागलं. थेट या सागराची भेट घेण्यासाठी तुझी पावलं इथवर पडावी का म्हणून?
नक्कीच कारण आहे, कारण कारणाशिवाय कुठली क्रिया घडत नाही आणि म्हणूनच आम्ही इथपर्यंत आलो.
हा,
नाटरसिको केळूसगावचे रहिवासी सन्माननीय बाळा काळसेकर बाळा काळसेकर यांच्याकडून माझ्या कलेचं कौतुक करण्यासाठी हे बहुमूल्य पारितोषिक आहे. केळूसगावचे रहिवासी सन्माननीय बाळा काळसेकर यांचे मनपूर्वक आभार मानून तुम्हाला जमलेल्या तमाम मायबाप रसिक प्रेक्षकांना विनम्र अभिवादन करून संयुक्त dashavtar नाट्यमंडळ सह कलाकार आणि संगीत साथीदारांच्या वतीनं या पारितोषिकाचा सन्मानपूर्वक स्वीकार. हे सागर देवते, आपल्या चरणापर्यंत धाव घेतली याच्या मावशी कारण एकच असेल.
काय कारण?
मला सांगा हो, जर का कुंपण शेत खाऊ लागलं तर शेतकऱ्यांना काय करावं?
बोलण्याचा गर्भित अर्थ
जर का आई बापानच मुलाचा जीव घेतला तर मुलानं कुणाजवळ पाहावं?
काय म्हणायचंय आपल्याला?
मला सांगा, आता काही क्षणापूर्वी आपण कुणाला आधार दिला, कुणाला अभय दिला?
आजपर्यंत जे जे जलचर, जे जे जीवजंतू माझ्या उदरात वास्तव्य करतायत असे असंख्य जीवजंतूंना मी आधार देतोय.
हा,
नेमकं कुणाच्या बाबतीत बोलताय ते मला कळू दे.
त्यातल्या त्यात आता जो घाई गडबडी झाला तोच म्हणजे बेडूक, आणि त्याच्यात मी माघावर आले.
हा,
पण ही जी उदाहरणं मी तुम्हाला दिली का दिली?
काय कारण?
देवतातील एक घटक, साऱ्या जलचर प्राण्यांचं रक्षण तुम्ही करताय, पण आपल्याच काठाजवळ राहून स्वतःच घरटं आम्ही उभारतोय, स्वतःचा संसार चालवतोय.
हा
मग असं असताना आमचं रक्षण करणं हे सुद्धा आपलंच कर्तव्य आहे. आणि म्हणूनच जो बेडूक आपल्या आश्रयासाठी आला तो बेडूक माझी अंडी भक्षण करून आलाय आणि म्हणूनच त्या बेडकाला माझ्या स्वाधीन करा.
हा, हे टिटवी, मुळातच झाडावर स्वतःच घरट बांधण्यासाठी तुम्ही आजपर्यंत केव्हाही तत्पर ठरला नाही.
हा हम्म
नव्हे नव्हे तर तुम्हाला ते शक्यही झालं नाही.
हा
तुमची घरटी ही आमच्या या सागराच्या तीरावर नव्हे काठावर आहे म्हटल्यानंतर माझ्या उदरात असणारे जलचर, त्यातल्या त्यात बेडूक हा उभयचर, जो भूमीवर सुद्धा राहू शकतो आणि पाण्यात सुद्धा राहू शकतो, अशाळ म्हणे येऊन काठावर असलेली तुझी अंडी खाण्याचा प्रयत्न त्या बेडकानं केला.
हम्म हम्म
एक सांगू इच्छितो, जीवो जीवस्य जीवनम, एक जीव दुसऱ्या जीवावर अवलंबून आहे आणि हे विश्वचक्र याच्या पूर्वीपासून सुद्धा चालू आहे.
हा
कदाचित तुझी अंडी आजच त्यानं खाल्ली असती, पण याच्या पूर्वी अनेक जीवांनी सुद्धा, सरपटणाऱ्या प्राण्यांनी सुद्धा तुझी ही अंडी खाल्लेली असतील कदाचित. मग केवळ बेडकानं अंडी खाल्ल्यानंतर त्याचा जाब मला विचारायला आलीस की याच्यापूर्वी कुणाला विचारायला गेली होतीस?
जेव्हा स्वतःवर प्रसंग येतो ना त्यावेळी प्रत्येक गोष्टीची जाणीव प्रत्येकाला होते.
हा हम्म
बाप झाल्याशिवाय बापाची माया कळत नाही आणि आई झाल्याशिवाय आईची माया कळत नाही.
परिपूर्ण नाही काय? हा
ती आईची माया तुमच्या समोर बोलते. एक बाप म्हणून जर का तिला तुम्ही लपवून ठेवू शकता, जर का पाठीशी घालत असाल, तर जर का आपलं संतान चुकत असेल तर आई बापांना समजावायला हवं.
आईचा हा हम्म
कारण माझ्या अंड्यातून अजून पिल्लांनी जन्मही घेतला नाही.
हम्म
जर त्यांनी जन्मच घेतला नाही, या विश्वाचा चित्रपट पाहिला नाही, मग त्यांना अधिकार नाही का जगण्याचा?
या विश्वाच्या ठिकाणी तुझ्या मतानं अंड्यातून त्यांनी जन्मच घेतला नाही, विश्वाचा चित्रपट ज्यांनी पाहिला सुद्धा नाही अशांचा शेवट करण्याचा अधिकार म्हणे पोचत नाही, हे तुझं मत झालं.
पोचत नाही असं मी म्हणत नाही.
मग
तुम्हीच म्हणालात प्रत्येक जीव प्रत्येक जीवावर अवलंबून आहे.
हा
मग जर का देवानं हे चक्र बनविलंय, मग त्यावेळी हा असा विचार का केला नाही?
हम्म
जर का एखाद्या अंड्यातून जर का जन्म होत असेल तर ते अंड जन्म पिल्लाला जन्म देण्या अगोदर जर का एखाद्यानं भक्षण केलं असेल तर त्या आईजवळ काय येणार आहे?
हा हे विधात्यानं निर्माण केलेलं आहे, मी निर्माण केलेलं नाहीये.
आणि म्हणूनच आतापर्यंत कुणी आवाज उचलला नसेलही, पण ही कितवी उचलणार आहे.
हा
स्वतःच्या अंड्यांचं रक्षण करण्यासाठी समर्थ आहे. म्हणूनच त्या बेडकाच्या मागाहून तुमच्यापर्यंत विनंती करायला आले, कारण तुमचा तो आश्रयित आहे.
ऐक म्हणतोय, माझा आश्रयित बेडूक आहे म्हणून त्याचा जाब विचारण्यासाठी माझ्यापर्यंत आली.
हम्म?
म्हणे स्वतः बाप झाल्याशिवाय पुत्राची तळमळ अथवा कन्येची तळमळ काय असते ती कळत नाही. स्वतः माता झाल्याशिवाय ते मातृत्व काय आहे कळत नाही. हे शब्द तुझ्या मुखातून बाहेर पडले.
हा?
मग ज्या कृमी कीटकांची अळी जी अंडी स्वरूपात असतात त्यांना तुम्ही पक्षी गिळंकृत करता, त्यांना तुम्ही पक्षी भक्षण भक्ष्यस्थानी पाडता, मग त्यावेळी तुम्हाला हा मातृत्वाचा आणि पितृत्वाचा केवळ पुळका त्यावेळी तुम्हाला येत नाही.
त्यावेळी त्या दाम्पत्यांना आम्हाला रोखायला हवं. ज्याप्रमाणे आम्ही आमचा प्रयत्न करतोय स्वतःच्या पाल्याचं रक्षण करणं हे प्रत्येक आई बापाचं कर्तव्य आहे. त्यात ते कमी पडले, मी दोषी नाही.
ते तुम्ही ऐक, ज्या प्रमाणात तुझी अन्न साखळी चालू राहावी असं तुला वाटतं, त्या प्रमाणात त्याचा सुद्धा कुठेतरी उदर भरावा असं त्याला सुद्धा वाटतं.
मी माझी अन्न साखळी चालू ठेवली. पण आम्ही अन्य पर्याय त्याला दिलाय.
असा
कृमी कीटक खाऊन सुद्धा तो जगतोय. मग असं असताना
मग कृमी ऐक, कृमी कीटक खाऊन जर तो जगत असेल तर गवताच्या कोवळ्या पात्या खाऊन तुम्ही सुद्धा जगू शकता. मग ते तुम्ही का करत नाही?
कारण तुम्ही ज्याप्रमाणे म्हणालात त्याप्रमाणे विधात्याने रेखाटले.
मग विधात्यानं जर लेखाटलेला असेल,
मग आम्ही जे भक्षण करतोय ते भक्षण करत असताना जर का आम्हाला रोखण्यासाठी कोण आला नसेल तर आम्ही स्वतःच्या अधिकारानं ते भक्षण करतोय. पण जिथं माझ्या अंड्यांचं रक्षण करण्यासाठी मी समर्थ होते, मग माझ्या नेत्रासमोर तो अंडी जर का माझी चोरून घेऊन जात असेल, मला माहीत जर का असेल, माझ्या नेत्रासमोर अन्याय करत असेल तर तो मी रोखणार नाही.
मग मी तर असं म्हणतोय, मग नेत्रासमोरून जर का तो अन्याय करून तुझ्या मतानं त्याने जर तुझी अंडी नेली असेल तर तू तरी सक्षम होतीस, होय ना?
नक्कीच
मग सक्षम जर त्यावेळी होतीस, मग त्याला तिथंच पायबंद घालायला हवा होता. त्या त्यानं जर अन्याय केला होता त्याला शासन तिथं करायला हवं होतं.
नक्कीच
जिथं शासन तू करू शकली नाहीस, अर्थात तुझे पराक्रम कुठेतरी फोल ठरले असं मला वाटतं.
युद्धात जय आणि विजय हा ठरलेला आहे.
हा
पराजय आला म्हणून डगमगून जाणार नाही, कारण पर्याय माझ्या नेत्रासमोर आहे. जर का या अथांग महासागरात वावरणारा जीव जंतू जर का तुम्ही सांभाळताय, मग अधिकारी व्यक्ती तुम्ही आहात.
हा
तो कुठेतरी चुकतोय म्हणून आईची माया ममता तुमच्या समोर व्यक्त केली. जबरदस्ती करण्यासाठी मुळी झाले नाही, तो दोषी आहे असं सुद्धा म्हणत नाहीये.
मी मी हम्म
त्यानं स्वतःचं कर्तव्य स्वतःची भूक भागविण्यासाठी केलं, पण एक आईची कळकळ, एक आईची माया ममता तुमच्या समोर व्यक्त केली.
हा हम्म
मला आई व्हायचंय हो, म्हणून माझी अंडी फक्त मला द्या, त्या व्यक्तीला माझ्या स्वाधीन करा.
मुळीच नाही. जो बेडूक माझ्या आश्रित झालेला आहे तो कोणत्याही स्थित्यंतरानं तुझ्या मी स्वाधीन करणार नाही. याच्या पुढे काय करशील तेवढं सांग.
शाबास. म्हणजे जर का रक्षण करतात जर का अशा प्रकारे,
म्हटलं तरी चालेल.
मग हे महासागरा आतापर्यंत ज्याचा अंत कुणी पाहिला नाही, तो जर का धर्माची वाट सोडून अधर्माच्या मार्गाने वाटचाल करतोय.
हम्म
हे महासागरा, अरे तुझ्या उदरातील सुद्धा मत्स्य कित्येक जण आपल्या उपजीविकेसाठी नेतात आणि तू सुद्धा देखील त्यावेळी काय करतोस?
त्यात तुम्ही सुद्धा आहात.
ज्यावेळी कोप अनावर होतो, सुनामी सारखी महालाट या विश्वावर सुद्धा टाकतोयस. मग मला सांग, हे जर का स्वतःच्या उदरातील जीवांच्या रक्षणासाठी तू करतोय, तो अधर्म रोखण्यासाठी करतोयस, मग मी आई म्हणून जर करते तर कुठं माझं चुकतंय?
हा मी एक पहिल्यांदा तुला सांगू इच्छितो, जलप्रलयासारखी लाट जी माझ्या उदरातून बाहेर पडते याला कारणीभूत माझ्या उदरातील जलचर मारतात म्हणून नाही, त्याला प्रकृती असं म्हणतात. विश्वाच्या ठिकाणी विश्वस्थैर्य चालू असताना ज्या ज्या विश्व अनहितासाठी गोष्टी घडल्या जातात आणि तो जो भूभाग, ज्या भूभागात या माझ्या सागराच्या तळाशी जो सुरुंग या विश्वाच्या ठिकाणी पेटला जातो त्या सुरुंगामुळे हा उद्रेक होतो. माझ्या उदरातील जलचर मारतात म्हणून उद्रेक होत नाही.
हे महासागरा, हे फक्त सांगण्यापुरतं झालं, पण स्वतःच्या उदरातील माया, ती ममता कुठंतरी जागृत होऊ लागली.
हा सांगण्यापुरतं नाही, ते आहे ते सत्य सांगतोय.
असह्य वेदना झाल्यानंतर जो भूमीतून उद्रेक होतोय तो तुझ्या लाटेसरशी तू पुढं नेतोयस.
हा
आणि म्हणूनच जर का स्वतःच्या उदरातील जीवासाठी जर का हे प्रयत्न तू करतोय, मग आई म्हणून मी कुठेही कमी पडणार नाही.
स्वतः
असेल तो प्रसंग तुला समोर येऊ द्या, त्या प्रसंगाला सुसंगत ही टिटवी राहणार आहे.
स्वतःच मातृत्व जागृत झाल्या कारणानं जर का या सागराला आव्हान देण्याच्या मग उद्देशाने जर पावलं पुढे पडत असतील, याच्या पुढे काय करते तेच मला पाहायचं आहे.
मग यावेळी हे महासागरा तुला आव्हान करते, ज्या अधर्माला तू प्रोत्साहन देतोय, आतापर्यंत विनंतीच्या स्वरानं तुझ्याशी वार्ता केली, सेवकातील एक घटक म्हणून तुला विनंती केली, पण एका आईची माया, एका आईचा काळीज जर का तुला समजत नसेल, नाविलाज या टिटवीचा स्वतःच्या प्राणांची बाजी लावे, तुझ्या उदरातून त्या बेडकाला स्वतःच्या हाती काढून घेईन, त्याचे नाव टिटवी हे सांगे.
काय करशील, काय करशील? हा या महासागराला जर का आव्हान देत असशील तर फुकाची आव्हान देण्यापेक्षा प्रति आव्हान सागर करतोय. कोणत्याही परिस्थितीत तो बेडूक मी तुझ्या स्वाधीन करणार नाही.
मग हे महासागरा, ही तुझी कृती आणून करण्यासाठी यावेळी टिटवी सत्य सिद्ध होणार आहे. कृतीनं कमसिका धरती सरकी शांत, धरती सरकी, धरती सरकी, धरती सरकी शांत, कृती नतमस्कार, कृती नतमस्कार, कृती नतमस्कार. विनाशकाले विपरीत बुद्धी, विनाशकाले, विनाशकाले, विनाशकाले विपरीत बुद्धी, घातक संगी सौंदर्या, घातक संगी, घातक संगी, घातक संगी, घातक संगी, घातक संगी सौंदर्या, कृती नतमस्कार, कृती नतमस्कार, कृती नतमस्कार.
शक्य आहे तुला. का?
सागराच्या सत्तेने नदी बिथरली, सागराच्या सत्तेने नदी बिथरली, नदी बिथरली, सागरची झाली, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाला, आम्ही बिघडलो तुम्ही बिघडाला, आम्ही बिघडलो. चंदनाच्या संगे वृक्ष बिघडला, चंदनाच्या संगे, चंदनाच्या संगे, चंदनाच्या संगे वृक्ष बिघडला, वृक्ष बिघडला, चंदनाची धारा, मी बिघडलो तुम्ही बिघडाला. आहा.
आव्हान हा म्हणतो.
थांबवलं ठिकाण.
मला भयानक सागराला उद्रेक होण्याची वेळ तुझ्या करवी आली आहे. हा सागर तुला आव्हान करतोय.
आव्हान
लाग सर्व सामान्य पक्षात टिटवी जर ते माझं होईल ते करून घे.
सर्वसामान्य.
कोणत्या प्रचंड घटना.